शिशिराची थंडी जेव्हा हळुवारपणे मावळू लागते आणि निसर्गात एक अलवार पण उत्साहवर्धक बदल जाणवू लागतो, तेव्हा सृष्टीला नवी पालवी आणि चैतन्य देणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनाची वर्दी घेऊन येणारा सण म्हणजे वसंत पंचमी. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पाचव्या तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. हा केवळ एका ऋतूच्या बदलाचा सण नाही, तर ज्ञान, बुद्धी, कला आणि संगीताची अधिष्ठात्री देवता असलेल्या सरस्वती देवीच्या पूजनाचा एक अत्यंत पवित्र व अद्वितीय सोहळा आहे. हा दिवस आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाचं स्वागत करण्याचा एक अमूल्य क्षण ठरतो. नमस्कार मंडळी, aikahoaikamarathipodcastमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. Aika हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना वसंत पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण वसंत पंचमी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सृष्टीचं निर्माण झाल्यानंतर ब्रह्मदेवाला सृष्टीत एक वेगळ्या प्रकारची नीरसता जाणवली, कारण बोलण्याची शक्ती नसल्यामुळे सर्व प्राणी शांत होते. यावर उपाय म्हणून त्यांनी आपल्या कमंडलूतील पाण्याने पृथ्वीवर सृजन केले. या सृष्टीला वाणी, संगीत, बुद्धी आणि कला प्रदान करण्यासाठी याच दिवशी सरस्वती देवीचा जन्म झाला असे मानले जाते. त्यामुळेच हा दिवस saraswatijayanti म्हणून साजरा केला जातो. वसंत पंचमीचा उत्सव पिवळ्या रंगाच्या उत्साहाने भरलेला असतो. पिवळा रंग हा मोहरीच्या फुलांचे तसंच ज्ञान, समृद्धी आणि ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी भाविक पिवळी वस्त्रे परिधान करतात आणि पिवळ्या रंगाचे मिष्टान्न, विशेषतः केशरी भात तयार करतात. घरोघरी तसंच शाळा, महाविद्यालय आणि शिक्षण संस्थांमध्ये देवी सरस्वतीची विशेष पूजा केली जाते. माता सरस्वतीच्या मूर्तीला पिवळ्या नेसवून पिवळ्या रंगाचे फुले अर्पण केली जातात. सरस्वती पूजनामध्ये पुस्तके, पेन, वाद्ये आणि कला साधने देवी समोर ठेवून त्यांची पूजा केली जाते, जेणेकरून देवीचे आशीर्वाद त्या वस्तूंना आणि त्या मिळणाऱ्या ज्ञानाला लाभतील. या दिवसाचा सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे विद्यारंभ किंवा हातेखोरी. अनेक कुटुंबांमध्ये लहान मुलांना पाटीवर किंवा कागदावर पहिली अक्षरे लिहायला शिकवले जाते. हे त्यांच्या शिक्षणाच्या आणि ज्ञानाच्या प्रवासाचे मंगल आणि पवित्र असे पहिले पाऊल असते. याशिवाय कला, संगीताला प्रोत्साहन देण्यासाठी विविध ठिकाणी काव्य संमेलने आणि संगीत मैफिली आयोजित केल्या जातात. वसंत पंचमीचं महत्त्व केवळ धार्मिक विधीपुरतं मर्यादित नाही, तर ते जीवनाच्या विविध पैलूंना स्पर्श करणारं आहे. हा दिवस विद्येची देवता सरस्वतीला समर्पित असल्याने ज्ञान, बुद्धी आणि रचनात्मकता यांची उपासना करण्याची धार्मिक प्रेरणा देतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा दिवस आत्मिक ज्ञानाने अज्ञानाच्या पडद्याला भेदून टाकण्याचा संदेश देतो.
हा सण वसंत ऋतूचा प्रारंभ म्हणजेच वसंतोत्सवाचा प्रारंभ सूचित करतो. यामुळे निसर्गातील नवीन बदलांचे स्वागत करण्याची ही एक सुंदर आणि पारंपरिक पद्धत आहे. भारतातील काही प्रदेशात, विशेषतः पंजाबमध्ये पतंग उडवण्याचा उत्सव साजरा केला जातो, जो सांस्कृतिक उत्साहाची आणि आनंदाची अभिव्यक्ती आहे. vidyarambham या विधीमुळे या सणाला सामाजिक महत्त्व प्राप्त होते. सामुदायिक पूजनामुळे एकजुटीची भावना वाढीस लागते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. aikahoaikamarathipodcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.